बघा कोणाला तरी.
ताई, काय सांगाल, अं, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची तुमच्यावर सोबत फोनवरती मन की बात मध्ये चर्चा केली, कसं वाटलं तुम्हाला नेमकं?
इतका आनंद वाटला जेव्हा त्यांनी मन की बात मधून कविता ढवळे असा उल्लेख केला, एवढा आनंद झाला की आनंद गगनात सुद्धा मावना. आणि तो आनंद फक्त कविता ढवळेंचाच नव्हता, तर पैठणमध्ये ज्या पैठणी साड्या विणतात हा तीनशे ते साडेतीनशे कारागिरांचा आनंद होता, हा पैठणचा आनंद होता पूर्ण. त्याच्यामुळे मला मोदी साहेबांचे म्हणजे माझ्याकडे शब्द नाहीत त्यांचे आभार व्यक्त करण्याचे, कारण त्यांनी एका छोट्याशा कारागिराला हे पैठणी साडी हे जगाच्या पातळीवरती नेऊन पोहोचलं. आज सगळ्या पूर्ण भारतातून मला फोन येतात की तुमचं मॅडम मन की बात मध्ये नाव झालं, तुमचं मन की बात मध्ये नाव झालं. आणि आज माझाच कविता ढवळेचंच नाही, माझ्यासोबत साडेतीनशे कारागीर आणि त्याचबरोबर पैठणचं आणि पैठणचं महावस्त्र हे पूर्ण भारतामध्ये आज प्रसिद्ध झालं.
ताई, काय सांगाल, खरी पैठणीची सुरुवात जी आहे तर या नाथ भूमीच्या पैठणमधूनच झालेली आहे. मात्र कुठेतरी तिथं नाव आता अं, दुसरीकडं अं, चाललं आहे आणि पैठणचं नाव लुप्त होताना एकीकडे तुम्ही एक चांगली कामगिरी करतात, तिथे नाही करून अं, पैठणीचं नाव तुम्ही रोशन करण्याचं काम केलेलं आहे. काय भावना आहे तुमच्या?
नाही, पैठण मूळची पैठणचीच आहे. आणि आता दुसरीकडचं नाव जर घ्यायचं म्हणलं आपण येवला पैठणी वगैरे म्हणतो, तर येवला पैठणीचं येवला पैठणीच म्हणतात. आणि आपलं पैठणचं पैठणी, ओरिजिनल पैठणी ही पैठणचीच आहे, ही पैठणमध्येच सुरू झाली. आणि आता तो पैठणचा आणि तिकडला विषय मांडण्या इतकी मी आज मोठी नाही झाली, पण आपल्याच इथल्या पैठणच्या पातळीवर ज्यांना तो अधिकार आहे त्यांनी आपल्या पैठणच्या पैठणीला काहीतरी पेंट म्हणजे जी I registration वगैरे असं जे म्हणतात ओरिजिनल पैठणीचं, ते त्याच्या त्याच्यावरती त्यांनी काहीतरी प्रयत्न करायला पाहिजे असं मला वाटतं.
पण पण असं म्हणता येईल का की मूळ पैठणीचं माहेर घर म्हणजे हे पैठणच आहे?
हो, मूळ पैठणीचं माहेरघर पैठणच आहे. हो हो.
आणि मला सांगा, आ, नेमकं काय आहे अं, आपल्या पैठणीचे वैशिष्ट्य काय आहे नेमके याच्यामध्ये?
पैठणीचे वैशिष्ट्य म्हणजे ओरिजिनल जी पैठणी आहे तिला बनवायला डिझाईन नुसार दोन महिने, चार महिने, सहा महिने असा वेळ लागतो ओरिजिनल पैठणीला. आणि ओरिजिनल पैठणी दोन्ही साईडनं सेम दिसते. आणि जे मशीन मेड जे असतात, आता पैठणीच्या नावाखाली खूप मशीन मेड पण त्याच किमतीमध्ये विकायला लागल्यात, त्याच्यामुळे त्याच्यावरती पण सरकारने ओरिजिनल पैठणीला असा काही वेगळा असा लोगो देता येईल का, वेगळं काही त्याची हे करता येईल का, त्याच्यावरती सरकारने काम करायला पाहिजे.
मुळात जर आपण पाहिलं तर पैठणी खूप मोठं नाव आहे, पण आपण जर पाहिलं तर हे सगळं नाव आता म्हणजे देशाच्या पंतप्रधानाला कळतं, पण स्थानिक आमदार असतील, खासदार यांना कळत नाही का?
हो, तेच आहे ना. आता सगळे मला आता जो आता माझ्याकडून काही चुकीचं बोलणं गेलं तर असं म्हणजे हे नाही, मला तेवढी म्हणजे अधिकार नाही तो, पण मला असंच वाटतं जगाच्या पातळीवर आज पंतप्रधानांनी मला सगळेच प्रश्न विचारतात की पंतप्रधानांनी तुमचं नाव आज जगाच्या पातळीवर घेतलं, इथलं काय व्यक्त आहे. तर आता सुरुवात झाली आहे. आमचे भुमरे साहेब म्हणलेले आहेत, आपले जे आमदार आहेत ते ते म्हणलेले आहेत, त्यांनी क्लस्टर उभारणीसाठी सुरुवात केलेली. तर आता त्यांना मोदींनी पण सांगितलं, मग त्यांना पण आता जास्त प्रोत्साहन येईल असं मला वाटतं की आज आपलं त्यांनी मोदींचं सांगितलं की आपली पैठणची पैठणी, त्यांचा गौरव केला, इथल्या कलाकारांचा गौरव केला, तर मला वाटतं त्या क्लस्टर खूप फास्ट होईल आणि बापूसाहेबांनी बी ते खूप लवकर हे करावं असं मी त्यांना विनंती करेल.
पण आता तुम्ही आता जर आपण जर Maharashtra चा लाडका भाऊ देवेंद्र देशाचे मुख्य अं, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, काय म्हणाल तुम्ही तुमच्या लाडक्या भावाला काय मागसाल तुम्ही Maharashtra मध्ये?
लाडक्या भावाला आता त्यांनी खूप काही दिलंय, तर लाडक्या भावाला मागायचं तर असंच मागेल की ही पैठणी जे महावस्त्र आहे या पैठणीची अशी जागतिक लेवलवरती पैठणमध्ये बाजारपेठ उपलब्ध झाली पाहिजे. आणि जे आम्हाला रॉ मटेरियल आणावं लागतं ते त्याच्यासाठी येवल्याला जावं लागतं, तर ते आम्हाला पैठणमध्ये कसं मिळेल आणि प्रत्येक जो कस्टमर येणार आहे मुंबई, पुणे, दिल्ली अशा ठिकाणावरून तो पैठणमध्ये कसा येईल, कसा खेचला जाईल त्याला, तर तो प्रयत्न एक आमच्या मुख्यमंत्र्यांनी करावा असं मला वाटतं. आणि त्याचबरोबर आमचे जे प्रश्न आहे, साडी विणत असताना आम्ही आठ आठ दहा दहा ऑर्डरची साडी जर असेल तर आम्ही बारा ते चौदा तास काम करतो. तर हे काम करताना मानेला, पायांना, कमरेला खूप दुखतं, पेन होतो, गॅप येतोय सगळ्यांचा. तर त्याच्यासाठी आम्हाला एक वेगळी सुविधा मुख्यमंत्र्यांनी आम्हाला द्यायला पाहिजे. हॉस्पिटल आता कॅम्प तर खूप लागतात, कॅम्प करतात, फोटो काढतात आणि चेकअप केल्यानंतर ते मेडिसिन आम्हाला भेटत नाही, नाही तुम्ही ओके असं म्हणतात. पण तसं जर कॅम्पमध्ये आम्ही ओके असतो, पण आम्ही जर प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये गेलो तर तिथं आम्हाला अनेक प्रकारचे बिमाऱ्या सांगतात, कडे गॅप आलाय, असं झालं, तसं झालं असं सांगतात. आणि कॅम्पमध्ये काहीच नसतं, फक्त फोटो काढतात आणि मेडिसिन वगैरे काहीच भेटत नाही. तर आमच्या साडेतीन कार जे कारागिरी आहेत पैठणमधले त्यांच्यासाठी अशी सुविधा पाहिजे की त्यांना कुठेही आजार झाला, कसलाही आजार झाला तर त्याची निश म्हणजे मोफत त्यांचा तिथे इलाज झाला पाहिजे. आता आपल्यासोबत एक पस्तीस वर्षापासून काम करणारा कारागीर आहे, त्याला घेता येईल का पुढे?
नाही.
पस्तीस वर्षाचा एक कारागीर आहे आपला, तर त्याला आता इतका त्रास होतोय त्या कारागिराला, तर त्यांनी काय करायचं, त्यांनी कसं जगायचं? आता त्याला काम होत नाही, काम होत नाही म्हणले ते, तर त्याच्यासाठी भविष्य निर्वाह निधी जे आपण पेन्शन योजना म्हणतोय ती पेन्शन योजना चालू केली पाहिजे कारागिराने, जेणेकरून आपल्या त्यांनी पस्तीस चाळीस वर्ष पैठणी साड्या विणल्यात आणि आता त्याच्यानंतर त्याला ते साडी विणण्यासाठी दिसलं पाहिजे, मग त्यांनी कसं जीवन जगायचं? म्हणून त्याच्यासाठी पेन्शन योजना ही बी मुख्यमंत्री साहेबांनी लागू करावी अशी माझी त्यांना नम्रतेची विनंती आहे सर्व कारागिरातर्फे.
नाव काय?
कविता अरुण ढवळे.